महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असणारा GR जाहीर केला आणि अशी टिमकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला. मी दुर्दैव असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं. समिती होती, समितीलाही फसवलं होतं. ज्युडिशियल कमिटी होती, शिंदे होते, त्यांनाही फसवलेलं आहे. आणि त्याच्याचबरोबर मराठा समाज, जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवले अशी असणारी परिस्थिती आहे.